नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. मागील आठ दिवसापासून यवतमाळ जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यामुळं नैसर्गिक जलस्रोताची साधने, धरणे, तलाव तुडुंब भरून वाहू लागलेली आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस मध्ये असलेल्या अरुणावती प्रकल्पामध्ये देखील मुबलक जलसाठा उपलब्ध झालेला आहे. धरणामध्ये सत्त्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के जलसाठा आहे. त्यामुळं तीन सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजतापासून धरणाचे नऊ द्वार चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आलेली आहे. यामधून चारशे अकरा पूर्णांक बेचाळीस घनमीटर प्रति सेकंदचा विसर्ग होतो आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन अरुणावती प्रकल्प प्रशासनाने केलेले आहे.
आता कैसे बघा वरती त्याला जा, ते काय बोलतात नाही जात फोटो काढ.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.